नमस्कार, आपण बघत आहात Maha News 7 करिता मी नंदिनी बर्वे. वळूया आजच्या खास बातमीकडे. बेसा पिपळा नगर पंचायतीत निवडणूक रंगतदार बनली आहे. नगराध्यक्ष पदासाठी सात उमेदवार तर नगरसेवक पदासाठी बहात्तर उमेदवार रिंगणात राहिले. नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेल्या नऊ अर्जांपैकी सात अर्ज तपासणीत पात्र ठरले आहेत, तर प्रभाग क्रमांक एक ते सतरा मधील नगरसेवक पदासाठी दाखल त्र्याऐंशी अर्जांपैकी बहात्तर अर्जांची निवडणूक आयोगाने वैधता स्वीकृत केली आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी भारत नंदनवार यांनी सांगितले की संपूर्ण प्रक्रिया शांततेत पार पडत असून मतदारांनी मोठ्या संख्येने मतदानाचा हक्क बजवावा. बेसा, पिपळा, बलतरोडी आणि घोगली अशा समृद्ध परिसरांचा समावेश असलेल्या या नगरपंचायतीत थेट नगराध्यक्ष निवडणुकीमुळे चुरस वाढली असून अनेक राजकीय नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नगरपंचायतीत एकूण सतरा वॉर्ड आहेत आणि छत्तीस हजार सहाशे एकोणचाळीस मतदार नोंदणीकृत, अठरा हजार पाचशे अठ्ठावन्न पुरुष आणि अठरा हजार त्र्याऐंशी महिला. नामनिर्देशन मागे घेण्याची मुदत एकोणीस ते पंचवीस नोव्हेंबर अशी असून अंतिम याद्या सव्वीस नोव्हेंबरला लागेल. मतदान दोन डिसेंबर तर मतमोजणी तीन डिसेंबरला होणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी कल्याणकुमार डहाट यांनी सांगितले की निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा विशेष सतर्क आहे.
कडे नगराध्यक्ष पदाकरिता नऊ अप्लिकेशन आलेल्या होत्या, नामनिर्देशन आलेले होते. त्यापैकी दोन अपात्र झाले आणि आता सात जे नामनिर्देशन पत्र आहे ते पात्र ठरलेले आहेत नगराध्यक्ष पदाकरिता. आणि नगर सतरा एकूण सतरा प्रभागात नगरसेवक पदाकरिता आपल्याकडे त्र्याऐंशी अर्ज प्राप्त झालेले होते, नामनिर्देशन प्राप्त झालेले होते. त्यापैकी अकरा नामनिर्देशन पत्र जे आहेत ते अपात्र ठरलेले आहेत आणि आता बहात्तर नामनिर्देशन पत्र नगरसेवक पदाकरिता पात्र ठरलेले आहेत. त्याची यादी सुद्धा आम्ही या ठिकाणी पब्लिश केलेली आहे. आमची जी निवडणूक प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला सकाळी साडेसात वाजतापासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत हे मतदान होणार आहे. आणि मी बेसा पिपळातील नागरिकांना, मतदारांना हेच आवाहन करू इच्छितो की सर्वांनी आपल्या जो मतदानाचा हक्क आपल्याला दिलेला आहे तो मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि सर्वांनी मत बेसा पिपळाच्या विकासासाठी मतदान केलं पाहिजे, एवढंच आवाहन मी या माध्यमातून करू इच्छितो.
Bureau report, Maha News seven.